प्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनम तत्वदर्शिना. तत्वदर्शी धर्मगुरूची, आपल्या आचार्य धर्मगुरूंची सेवा केली पाहिजे. आणि बंध मोक्ष कशाने निर्माण होतो, कश बंधनातून सुटका कशाने होते, जन्म मरणाच्या चक्रातून कशाने सुटका होते, आपल्या आचार्य धर्मगुरूंना सेवा करून जिज्ञासा प्रकट करावी आणि गुरूंची सेवा करावी. गुरुशिवाय ज्ञान नाही, गुरुशिवाय दिशा नाही, गुरुशिवाय जीवनाला दिशा मिळणार नाही, गुरुशिवाय मुक्ती मिळणार नाही आणि मुक्तीशिवाय अध्यात्म कळणार नाही, देव कळणार नाही. देव दाखवण्याचं सामर्थ्य श्री गुरूंजवळ आहे. श्री गुरूंच्या कृपेशिवाय, श्री गुरूंच्या सेवेशिवाय आणि श्री गुरूंच्या परम कृपा आशीर्वादाशिवाय देव सुद्धा कळणार नाही, दिसला तर कळणार सुद्धा नाही. म्हणून गुरुतत्व महत्वाचे, आत्मतत्व, गुरुतत्व, गुरूंचं तत्व माने जयाचे नि उजाळे उघडती बुद्धीचे डोळे, जीव दोंदावरील लोळे आनंदाची या. जीवाचा परमानंद विषयानंद गेला पाहिजे. षड विकार धुतल्याशिवाय परमानंदाची प्राप्ती होणार नाही. विकारातून सुटका करून घेतली पाहिजे, विकाराची आसक्ती गेली पाहिजे. परमार्थ धन जोडी संतांचे चरण, साधूंचे चरण, श्री गुरूंचे चरण. परमार्थ महाधन हा एकच विषय भक्ताजवळ असावा, जिज्ञासूजवळ असावा, साधकाजवळ असावा. मुमुक्षु भक्ताचा एकच विषय परमेश्वर प्राप्ती. श्री गुरूंची सेवा करणं, श्री गुरूंचं नामचिंतन करणं, नामस्मरण करणं आणि तपश्चर्या करणं हे जिज्ञासू साधक भक्तांचं आद्य कर्तव्य आहे. आशापाश शतरिबद्धा काम क्रोध परायणा, जया ठाई पांडवा अपेक्षी नाही रिगावा, सुखासी चढावा जयाची आसने. म्हणून आशेतून सुटका करून घेतली पाहिजे. संसार प्रपंचातून सुटका करून घेण्यासाठी संसार प्रपंच सोडायला सांगत नाही, धर्मशास्त्र सांगत नाही, ऋषीमुनी गुरु सांगत नाही संसार सोडून माझ्याकडे या, संसारातील कर्तव्य करा. फक्त संसारातील आसक्ती सोडून संसार सोडायचा नाही, संसार करून परमार्थ करायचा आणि सत्कर्म ईश्वरार्पण बुद्धीने करता आले पाहिजे आणि केलेच पाहिजे. कर्म करण्यापुरताच मानवाला भगवंतांनी अधिकार दिलेला आहे. फलाच्या आशेने कर्मासक्तीत गुंतायचं नाही. कर्मासक्ती गेल्याशिवाय निरासक्त होणार नाही, निरासक्त झाल्याशिवाय भगवंताची प्राप्ती होणार नाही, गुरूंचं दर्शन होणार नाही. सिद्धिं प्राप्तो यथा ब्रह्मन तथा नोती निबोधमे समासनैव कौंतेय निष्ठा ज्ञानस्य परा.